नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 27 जून 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या निफ्टीमध्ये एक्सपायरी असल्यामुळे आज आपण निफ्टीचा चार्ट सगळ्यात पहिल्यांदा चेक करणार आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 23,750 ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण दिलेली होती. खालच्या बाजूला 23,650 ही इम्पॉर्टंट लेवल होती. तुम्ही बघू शकता आज थोडंसं गॅप अप ओपन झालं. ओपनिंग नंतर वरच्या बाजूला मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. ओपनिंग नंतर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे दिसत असेल की गॅप अप ओपनिंग नंतर 23,750च्या दिशेनं मुवमेंट झाली, मात्र त्याचा रेझिस्टन्स घेतला आणि पहिल्या 15 मिनिटांमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर दुसऱ्या 15 मिनिटांमध्ये सुद्धा सुरुवातीला आपण खालच्या दिशेनं गेलो, मात्र 23,650च्या थोडंसं वरच आपल्याला रिव्हर्सल आलं. इथे सुद्धा आता तुम्ही जर हे व्हिडिओ नियमित बघत असाल, रोजच्या रोज बघत असाल, तर मी मागच्या आठवड्यामध्ये आणि त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला कॉम्प्रेशन म्हणजे काय हे सांगितलं होतं. कॉम्प्रेशन ह्याचा अर्थ मार्केटमध्ये हळूहळू काय होत जातं. आता इथे जर तुम्ही बघितलं तर आपल्याला सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न असा जर तुम्ही पॅटर्न शोधला तर तुम्हाला लक्षात येईल इथे तुम्हाला एक सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला आहे. आणि सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर हा एक कॉम्प्रेशनचा प्रकार असतो. कॉम्प्रेशन म्हणजे काय, जसं आपण एखादी स्प्रिंग घेतली आणि ती दोन्ही बाजूने त्याचे दोन्ही टोकं धरून आपण जर ती दाबली तर सोडून दिल्यानंतर काय होते, ती एक्सपांड होते. म्हणजे आपण जेव्हा कॉम्प्रेस करतो आणि त्यानंतर जेव्हा प्रेशर सुटतं तेव्हा काय होतं, ती एक्सपांड होते. त्या पद्धतीनं आपल्याला मागच्या आठवड्यात सुद्धा मार्केट डेली टाइम फ्रेममध्ये कॉम्प्रेशनमध्ये होतं आणि त्यानंतर एक खूप मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळाली. इथे त्याचंच एक छोटंसं मॉडेल तुम्हाला तयार झालेलं दिसतंय. अर्थात अशी कॉम्प्रेशनची अनेक मॉडेल तयार होत असतात. तुम्हाला काय करावं लागतं, त्याच्यासाठी अगदी काळजीपूर्वक हे चार्टचं निरीक्षण करावं लागतं. इथे तुम्हाला दिसतंय सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न झाला, त्याचा ब्रेकआउट आल्यानंतर तुम्ही ब्रेकआउटची कॅन्डल बघू शकता. म्हणजे ह्या तीन कॅन्डल बघा, याचा आकार बघा आणि ही जी ब्रेकआउट आलेली कॅन्डल होती ह्याचा आकार जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की कॉम्प्रेशन नंतर जेव्हा एक्सपान्शन होतं त्यावेळेला आपल्याला कशा मोठ्या प्रमाणात आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट बघता येते. तर कॉम्प्रेशन झालं आणि वरच्या दिशेनं पुन्हा मुवमेंट हे झालं, आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. 23,750ची लेवल ब्रेक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खूप मोठी मुवमेंट मग आपल्याला इथे बघायला मिळाली. आणि हे होत असताना काय झालं की आपल्याला पहिलं टार्गेट अचीव झालं, दुसरं टार्गेट अचीव झालं, तिसऱ्या टार्गेटच्या आपण जवळपास पोचलो होतो. 23,900ला एकदम टच नाही केलं, पण तिथपर्यंत पोचून मग थोडंसं आपल्याला काय झालं, मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग शेवटी शेवटी बघायला मिळालं. हे झालं आज कशा पद्धतीनं निफ्टीमध्ये मुवमेंट झाली. आपल्याला क्लोजिंग जरी इथे खाली आलेलं दिसत असलं 23,840च्या आसपास, तरी सुद्धा प्रत्यक्षात आलेलं क्लोजिंग जे आहे ते 23,868च्या आसपास आहे. म्हणजे ह्याच्या थोडंसं वर इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, उद्या कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घेऊया. तर त्याच्यासाठी मी काय करतो, निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतो. जेव्हा आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघतोय तर त्यावेळेला मी तुम्हाला काल इंडेक्सचं अनालिसिस केल्यानंतर मी जे स्टॉकचं अनालिसिस करतो त्याच्यामध्ये तुम्हाला एक कन्सेप्ट सांगितली होती, तुम्हाला लक्षात असेल तर बघा की इथे काय झालं, इथे येत होतं, खाली जात होतं, परत वर जात होतं, खाली जात होतं, परत वर जात होतं. असं होत असताना आपल्याला एक हाय बनला होता, बरोबर, आणि तो आपल्याला काल ब्रेकआउट झाला. एकदा तो हाय ब्रेकआउट झाला, आता आपण काय झालं, मग आपल्याला ब्रेकआउट मिळालं आणि आज आपण आणखीन तेजी करताना, म्हणजे आजचा हाय जेव्हा ब्रेक झाला त्यानंतर आणखीन तेजी होताना आपल्याला बघायला मिळाली. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे ब्रेकआउट झालेला आहे. आता काय होऊ शकतं, आता जोपर्यंत ही लेवल जी आहे, ही लेवल म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अगदी काटेकोरपणे बघायचं झालं तर आजचा जो लो आहे ही लेवल जोपर्यंत आता ब्रेक होत नाही तोपर्यंत काय राहणार, मार्केटमध्ये आपल्याला तेजी राहणार. तर हे आपल्याला इथे क्लिअर कट कळलेलं आहे. कदाचित काय होईल, आज जसं आपल्याला हे झालं म्हणजे एक मोठी तेजी झाली, उद्या कदाचित आज बँक निफ्टीमध्ये झालं तसं होईल, थोडंसं सुरुवातीला खाली येईल, मग वर जाईल आणि पुन्हा जिथे ओपनिंग झालं होतं टिपिकल एक्सपायरीचं जी मुवमेंट होते ती अशा पद्धतीने आज बँक निफ्टीचा चार्ट समजून सांगताना सांगेन, तर त्या पद्धतीनं सुद्धा उद्या आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकेल. तीन वेळेला म्हणजे पहिल्यांदा थोडंसं खाली, मग थोडंसं वर आणि पुन्हा शेवटी खाली, अशा पद्धतीची मुवमेंट आज बँक निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळाली. तशी कदाचित उद्या निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. तर हे झालं डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला निफ्टीचा चार्ट काय सांगतोय. आता आपण काय करूया, उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल कोणत्या आहेत ते समजून घेऊया. उद्यासाठी निफ्टीमध्ये 23,900 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, 23,800 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता निफ्टी असल्यामुळे आणि 100 पॉईंटचंच अंतर असल्यामुळे आपण काही सेंटर लाईन काढलेली नाही. उद्या काय होऊ शकतं, उद्या फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि समजा 23,900 ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर काय होऊ शकतं, वर जात असताना 23,950, 24,000 आणि 24,050 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. 24,000 या लेवलला उद्या जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर एकदा टच होईल किंवा थोडंसं खाली म्हणजे 23,975च्या आसपास एकदा आपल्याला काय होईल, इथे आल्यानंतर एकदा छोटंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. आणि त्यानंतर जर तेजी कंटिन्यू व्हायला लागली तर मात्र काय होईल, 24,000ची लेवलचं सुद्धा आपल्याला ब्रेकआउट बघता येईल. अर्थात उद्याच्या उद्या होईल का, माझ्या मनात थोडीशी शंका आहे. मात्र इथे प्रॉफिट बुकिंग झाल्यानंतर पुन्हा आणखीन खाली यायला लागलं तर मात्र थोडंसं सेलिंग वाढू शकतं. पण साधारणपणे 23,850 पासून 23,900 या लेवलच्या आसपास कुठेतरी मग सपोर्ट घेऊ शकतो. म्हणजे ब्रेकआउट झालं, 24,000ला च्या आसपास गेलं आणि पुन्हा खाली येत असेल तर हा एरिया जो आहे हा मग सपोर्ट म्हणून काम करू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये जर तेजी होणार असेल तर कशा पद्धतीनं होऊ शकते. आता समजा फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं आणि खाली जात असताना 23,800 ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर मग 23,750, 23,700 आणि 23,650 या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं प्राइस ॲक्शननुसार ॲनालिसिस. आता मी तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन डेटा ॲनालिसिस कसं करायचं आहे ते दाखवायचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपण ओपन इंटरेस्ट प्रोफाईल ऑन करूया. मी इथे ओपन इंटरेस्ट प्रोफाईल ऑन केलं, आणखीन थोडंसं झूम आउट करतो म्हणजे आपल्याला सर्व इम्पॉर्टंट लेवल दिसायला लागतील. आता सगळ्यात मोठा रेझिस्टन्स आपल्याला कुठं दिसतोय, सगळ्यात मोठा रेझिस्टन्स दिसतोय आपल्याला 24,000ला. त्यामुळे मी जे मगाशी म्हटलं की माझ्या मनात उद्या 24,000 ब्रेक होईल का, तर माझ्या मनात थोडी शंका आहे. याचं कारण 24,000ला खूप मोठा रेझिस्टन्स तयार झालेला आहे, तर त्यामुळे ती लेवल पटकन ब्रेक होईल असं आपण सांगू शकत नाही. कदाचित काय होईल, ब्रेक झाल्यासारखी दाखवेल, 24,025, 24,050 पर्यंत सुद्धा जाईल आणि मग खाली येईल, तर असं देखील होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे जोपर्यंत 24,000ला खूप मोठं सायझेबल असं शॉर्ट कव्हरिंग येत नाही तोपर्यंत 24,000ची लेवल ब्रेक होणं थोडंसं कठीण दिसतंय. अर्थात सकाळी झालं आणि मग शॉर्ट कव्हरिंग यायला लागलं तर कदाचित ब्रेक सुद्धा होऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. सपोर्ट कुठे चांगला आहे, वरच्या बाजूला बघितलं तर 24,000ला रेझिस्टन्स आहे, खालच्या बाजूला बघितलं तर तुम्हाला इथे 23,000ला चांगला सपोर्ट दिसतोय. तर ही गोष्ट आपल्याला दोन इम्पॉर्टंट लेवल झाल्या. पण आता 24,000च्या जवळ आहोत पण 23,000 खूप लांब आहे, त्यामुळे तिथे जाण्याची शक्यता आपल्याला सध्या तरी वाटत नाहीये. मात्र एक आणखीन लेवल दिसतेय जी आपल्याला सपोर्ट म्हणून काम करू शकते, ती आहे 23,500. त्याच्याही वर बघितलं तर तुम्हाला 23,700, 23,600, अगदी 23,800 पर्यंत सुद्धा चांगला सपोर्ट तयार झालेला आपल्याला दिसतोय. त्यामुळे 23,800च्या खाली जाताना थोडंसं सध्या अवघड दिसतंय.
मात्र जर गेलं तर थोडंसं आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शननुसार आणि त्यानंतर ओपन इंटरेस्ट प्रोफाईलनुसार. आता आपण काय करूया, चेंज इन ओपन इंटरेस्टनुसार आज काय काय झालं ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आज काय झालं हे समजून घेताना आपल्याला एक गोष्ट इथे प्रामुख्याने लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला आज शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळालं. आज झालेली जी तेजी होती निफ्टीमध्ये ती ह्या लोकांनी केलेल्या शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला बघायला मिळाली. खाली जर तुम्ही बघितलं तर काही लॉंग अनवाइंडिंग सुद्धा झालेलं दिसतंय, पण त्याला काही अर्थ नाही, ते खूप लांब आहे आणि करंट प्राइस पेक्षा खूप लांब असल्यामुळे त्याचं फारसं महत्त्व नाही आहे. तर त्यामुळे शॉर्ट कव्हरिंगच आज आपल्याला बघायला मिळाली असं आपण म्हणू शकतो. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं याचं विस्तृत ॲनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे इंडेक्स आहेत आणि स्टॉक आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीचा चार्ट आपण 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन केलाय आणि आता थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे तुम्हाला झूम लेवल ॲडजस्ट केल्यानंतर हा चार्ट आपल्याला बघायला मिळतोय. थोडंसं ओके, ठीक आहे. तर इथे जर बघितलं तर इथे काय झालं बघा, ओपन कुठे झालं असं जर तुम्ही प्रश्न विचारला असाल तर साधारणपणे तुम्हाला इथे लक्षात येईल की ओपन या ठिकाणी झालं, खाली गेलं, वर गेलं, परत खाली आलं. म्हणजे जर तुम्ही ही क्लोजिंगची लेवल आहे, ही ओपनिंगची लेवल आहे, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की किती कमी अंतरामध्ये आपल्याला ट्रॅव्हल म्हणजे झालं व्होलॅटिलिटी खूप, पण एंड रिझल्ट आपल्याला काय बघायला मिळाला, जास्त लांब गेलं नाही. अर्थात जरी ॲक्च्युअल क्लोजिंग म्हणजे चार्टवरचं क्लोजिंग इथे आलं असलं तरी ॲक्च्युअल क्लोजिंग मात्र 52,870ला आलेलं आहे. त्यामुळे 52,870 म्हणजे जर तुम्ही बघितलं तर ह्या लेवलच्या सुद्धा वर इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. म्हणजे ही जी शेवटची कॅन्डल आहे ही आपण आता हे ओळखायचं कसं, एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला मार्केट कुठे क्लोज होऊ शकतं, तर तुम्हाला ही जी तेजी झाली त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर इथून जे सेलिंग स्टार्ट झालं ह्याच्यामध्ये जर तुम्हाला असं लक्षात आलं की कॉल ऑप्शनच्या किमती कमीच होत नाही आहेत, मार्केटमध्ये किंमत खाली जाताना दिसते पण कॉल ऑप्शनच्या किमती कमी होत नाहीत, तेव्हा ओळखायचं की आपल्याला जी ॲक्च्युअल एक्सपायरी आहे ती थोडीशी वर होणार आहे. कधी कधी काय होतं, किंमत वरच राहते, कॉल ऑप्शनच्या किमती पुट ऑप्शनच्या किमतीवरनं आपल्याला समजू शकतं एक्सपायरी साधारण कुठे होऊ शकते हे, तर त्यानुसार आपल्याला पुढचा विचार करायचा असतो. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय, बाकीचं विश्लेषण तुम्ही निफ्टी आणि बँक निफ्टी प्रमाणे करू शकता. हा आपण फिन निफ्टीचा इंडेक्सचा चार्ट ओपन केलेला आहे, थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल.
ओके, ठीक आहे. तर हा आपल्याला दिसतोय, हा फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. फिन निफ्टीच्या चार्टमध्ये आपल्याला important level, central line, target level सर्व काही दिसतंय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला आता दाखवतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट आपण इथे आता स्क्रीनवर बघतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरची 3 टार्गेट, खालची 3 टार्गेट तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता आणि ह्याप्रमाणे तुम्ही निफ्टी आणि बँक निफ्टी प्रमाणेच तुम्ही सुद्धा विश्लेषण करू शकता. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण स्टॉकचं अनालिसिस करण्यासाठी पुन्हा एकदा चार्टवर जाणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणायचं आहे. त्यानंतर झूम लेवल थोडे ॲडजस्ट करायचे आहेत आणि मग मी तुम्हाला जे स्टॉक आपण या आठवड्यामध्ये चर्चा करतोय त्या स्टॉकचा आज फॉलोअप दाखवणार आहे. सगळ्यात पहिला जो आहे हा कॅनफिन होम आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मागचे 3 दिवस आपण दाखवतोय ही लेवल काही ब्रेक होत नाहीये, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल हळूहळू वर जातोय पण म्हणजे Intraday आपल्याला ती लेवल ब्रेक पण करतोय पण क्लोजिंग त्याच्या खाली येते. 900 रुपयाच्या आसपास, 901 रुपये 25 पैशाच्या आसपास आपल्याला हा स्टॉक अडकलेला दिसतोय आणि 901 रुपये 25 पैशालाच आपल्याला ही रेझिस्टन्सची लेवल आहे. जर समजा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इथनं ब्रेकआउट मिळालं तर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आपण टार्गेट किती ठेवणार? डेली टाइम फ्रेम आहे, टार्गेट मोठं ठेवायला लागेल आपल्याला. साधारणपणे तुमच्या लक्षात आलं असेल की इथून वर गेल्यानंतर जेव्हा इथपर्यंत खाली येत होतं तर हा लो आणि हा हाय ह्याचं अंतर मोजायचं. हे अंतर जेवढं असेल तेवढंच अंतर आपल्याला काय होणार, इथून वर आपल्याला मोजावं लागणार आणि तेवढ्याच अंतराला मार्क करून आपलं टार्गेट आपल्याला लावावं लागणार. म्हणजे जेवढं अंतर खाली आहे तेवढंच अंतर वर आपल्याला जाऊ शकतं. तर कॅनफिन होम 901 रुपयाच्या आसपास, 901 902 रुपयाच्या आसपास ब्रेकआउटला आलेला आहे. जर येणाऱ्या काळात ब्रेकआउट झाला तर एक खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. ब्रेकआउट नाही झाला तर ब्रेकआउट फेल्युअरचा सुद्धा एक मोठा ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर पुढचा स्टॉक आपण बघणार आहे तो आहे सिप्ला. सिप्लानं आज अखेर काय केलं, 2 दिवस 50% लेवलचा सपोर्ट घेतला, मात्र आज जर तुम्ही बघितलं तर 50% लेवलचा सपोर्ट घेतला नाही आणि खालच्या दिशेनं जायला सुरुवात झाली आहे. 38.2%चं पहिलं टार्गेट 1481 रुपये अचीव्ह झालेलं आहे. 23.6%चं जे आपल्याला नेक्स्ट टार्गेट आहे ते आता ओपन झालंय 1457 रुपयाचं. म्हणजे हळूहळू 1450च्या दिशेनं सिप्ला या कंपनीच्या स्टॉकची वाटचाल चालू झालेली आहे. आपण 2-3 दिवसापूर्वीच आयडेंटिफाय केलं होतं आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण जर बघितलं तर याच्यामध्ये खूप चांगलं आपल्याला प्रॉफिट होताना दिसतंय. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, या स्टॉकचं नाव आहे सन टीव्ही. आता सन टीव्ही मध्ये आपण काय एक्सपेक्ट करत होतो? सन टीव्ही मध्ये आपण एक्सपेक्ट करत होतो की ह्या पद्धतीनं तेजी झाली, मग इथे सेलिंग झालं, परत तेजी झाली आणि परत सेलिंग होत आहे.
एम पॅटर्न तयार होतोय आणि ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट जर खालच्या दिशेनं आला तर काय होऊ शकतं, एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र झालं उलटं, एम पॅटर्न बनायच्या ऐवजी म्हणजे तो बनलाच नाही. आपण बघू शकतो की हा लो काही तुटला नाहीये, तर ते बनायच्या ऐवजी काय झालं, ए सेलिंग झालं, इथून आपल्याला वर तेजी झाली, इथपर्यंत खाली येते आणि उद्या जर वर जात असताना हा हाय ब्रेक झाला, म्हणजे आता लक्षात ठेवा हा लो जर ब्रेक झाला तर आपल्याला एक चांगलं सेलिंग येऊ शकतं किंवा हा हाय जर ब्रेक झाला तर आपल्याला एक चांगली तेजी सुद्धा बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे सन टीव्ही. दोन्ही बाजूने आपल्याला आता लेवल कळल्यात, या लेवलच्या बाहेर गेल्याशिवाय त्या स्टॉकला शक्यतो सध्या हात लावायचा नाहीये. आपण पुढे जाऊया. शेवटचा स्टॉक आहे, सरकारी कंपनी आहे, कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. या स्टॉकमध्ये अजूनही आता आपल्याला कॉम्प्रेशन बघायला मिळते, म्हणजे मी जे ते सांगितलं होतं तुम्हाला तशा पद्धतीनं कॉम्प्रेशन बघायला मिळते. कॉम्प्रेशनचं ब्रेकआउट ज्या दिशेने येईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट ह्या स्टॉकमध्ये सुद्धा येऊ शकते. अर्थात इथे अजूनही 50% ही लेवल जी आहे ही सपोर्ट म्हणून काम करणार आहे. 1030 रुपयाची ही लेवल आहे, ही सपोर्ट म्हणून काम करेल. इथे सपोर्ट घेतला तर एक बाउन्स येऊ शकतो. वर जात असेल तर आपल्याला इथे 61.8%ची 1065 ही लेवल दिसते. त्याच्यावर जाणार असेल तर 78.6%ची 1115 ही लेवल दिसू शकते. जर मात्र इथनं खालीच जाणार असेल आणि हा सपोर्ट तोडणार असेल तर मग 38.2%ची जी लेवल आहे, जी आहे 995 रुपयाची, ते टार्गेट आपल्यासाठी ओपन होईल. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.